देशातल्या देखील काही महत्त्वाच्या प्रश्नावरती जर त्यांना वेगळ्या पद्धतीचं मत व्यक्त करायचं असेल तर ते देखील नॅशनल हेराल्डमध्ये येत. या कुणालाही कसलीही कल्पना न देता असोसिएटेड जर्नलची मालकी एका दिवशी एका रात्री राहुल गांधी यांच्या यंग इंडियन कंपनीकडे हस्तांतरित झाली. हा सगळा काळा पैसा पांढरा करण्याचा कसा व्यवहार आहे, या सगळ्या गोष्टी पुढे आल्या. त्या सगळ्याचे संदर्भ घेऊन नवा FIR दाखल झालेला आहे. नमस्कार, हार प्रहारच्या नव्या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण एक खूप मोठा आणि राष्ट्रीय महत्त्वाचा असा विषय घेतला आहे. राहुल गांधी यांचं काय होणार? राहुल गांधी यांच्या विरोधात अनेक डिफॉमेशनच्या केसेस आहेत, आपल्याला माहितीच आहे. पुण्यामध्ये सावरकरांच्या वारसांनी त्यांच्यावरती एक केस केलेली आहे, त्याचं हिअरिंग चालू आहे. पण त्याच्यापेक्षा गेल्या महिन्यामध्ये दिल्लीमध्ये जी आर्थिक गुन्हे शाखा जी असते पोलिसांची, दिल्ली पोलिसांची, यांनी ईडीच्या सांगण्यावरनं एक गुन्हा नोंदलेला आहे. तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामध्ये राहुल गांधी, सोनिया गांधी त्यांच्याबरोबर त्यांच्या असोसिएटेड जर्नल्स या कंपनीचे, तसेच यंग इंडियन ही जी राहुल गांधींची स्वतःची अशी कंपनी आहे, या कंपनीसह सॅम पित्रोदा, सुमन दुबे अशा सगळ्या लोकांच्या वरती FIRमध्ये नावं आलेली आहेत आणि या सर्वांच्या चौकशा सुरू होणार आहेत. हे सगळं जे प्रकरण आहे हे मुळात एखादं रहस्यमय चित्रपटासारखं आहे, रंगलेलं आहे. गेल्या शतकामध्ये स्वातंत्र्याच्या आधी, स्वातंत्र्य चळवळीच्या टप्प्यामध्ये पंडित नेहरूंनी लखनौमध्ये एक वृत्तपत्र सुरू केलं, त्याचं नाव नॅशनल हेराल्ड. हे त्या काळात चांगलंच लोकप्रिय झालेलं होतं. हे काँग्रेसचं मुखपत्र म्हणून प्रसिद्ध झालेलं होतं. पण हे नेहरूंच्या मालकीचं नव्हतं. नेहरूंनी एक असोसिएटेड जर्नल्स नावाची कंपनी स्थापन केली आणि या कंपनीमध्ये गोविंद वल्लभ पंत, रफी मोहम्मद किडवाई असे सगळे मोठे मोठे स्वातंत्र्य चळवळीतले नेते हे या असोसिएटेड जर्नल्सचे शेअर होल्डर झाले. या सर्वांनी भाग भांडवल जमा केलं आणि त्याच्यातून हे वृत्तपत्र उभं राहिलं. या वृत्तपत्राचं सुरुवातीचे संपादक अर्थातच नेहरू स्वतः होते. नंतरच्या काळामध्ये बाहेरचे संपादक नेमले गेले. पंडितजी जेव्हा देशाचे पंतप्रधान झाले तेव्हा त्यांनी या कंपनीच्या संचालक मंडळाचं अध्यक्षपद एवढं स्वतःकडे ठेवलं आणि बाकी ते या वृत्तपत्राला मदत करत राहिले. नॅशनल हेरॉल्डमध्ये नेहरूंचे लेख येत असत. नेहरूंना जेव्हा एखाद्या आंतरराष्ट्रीय विषयावरती मत मांडायचं असेल तेव्हा ते हेरॉल्डमध्ये मांडत असत आणि देशातल्या देखील काही महत्त्वाच्या प्रश्नावरती जर त्यांना वेगळ्या पद्धतीचं मत व्यक्त करायचं असेल तर ते देखील नॅशनल हेरॉल्डमध्ये येत असे. हे वृत्तपत्र त्या काळात खूप महत्त्वाचं होतं. 1968पर्यंत याचा कारभार अतिशय चांगला चाललेला होता, वृत्तपत्र लोकप्रिय होतं. पुढच्या काळामध्ये जसजशी वृत्तपत्रीय जगतामध्ये वेगवेगळी क्रांती होत गेली, वेगळ्या प्रकारचे तंत्रज्ञान आणलं गेलं, ते सगळं काही नॅशनल हेरॉल्डनी उचललं नाही असं म्हणा, किंवा त्याचं एक सरकारी वृत्तपत्र असं थोडंसं स्वरूप झाल्यामुळे म्हणा, त्याचा खप अतिशय कमी झाला आणि कालांतराने 2008पासून त्याचं प्रकाशन बंद पडलं. दरम्यानच्या काळामध्ये नेहरू घराण्याच्या ज्या बाकीच्या पुढच्या पिढ्या आलेल्या होत्या त्यांनी देखील नॅशनल हेरॉल्ड आणि असोसिएटेड प्रेस याच्यामध्ये रस घेतलेला होता, रुची घेतलेली होती. पण राहुल गांधी हे जेव्हा या सगळ्या कारभाराकडे पाहायला लागले, नेहरूंच्या संपत्तीचं जे काही व्यवस्थापन असेल त्याच्यामध्ये त्यांनी लक्ष घालायला सुरुवात केली, तेव्हा असोसिएटेड जर्नल्स ही कंपनी ही त्यांच्या नजरेत आली, त्यांच्या सल्लागारांच्या नजरेत आली असं आपण म्हणू शकतो. त्यांनी एक यंग इंडियन नावाची एक स्वतंत्र दुसरी कंपनी स्थापन केली. आता बघा, असोसिएटेड जर्नल हे जे होतं नेहरूंनी सुरुवात केलेलं, हे एक शेअर होल्डिंग कंपनी होती. त्याचे 1000च्या आसपास शेअर होल्डर्स हे 2008मध्ये सुद्धा होते. म्हणजे जसे गोविंद वल्लभ पंत असतील किंवा काटजू असतील किंवा किडवाई असतील, यांचे जे आत्ताचे वारस अलीकडच्या पिढ्यातले, या मंडळींकडे त्याचे शेअर्स होते. या कुणालाही कसलीही कल्पना न देता असोसिएटेड जर्नलची मालकी एका दिवशी एका रात्री राहुल गांधी यांच्या यंग इंडियन कंपनीकडे हस्तांतरित झाली. हे कसं काय झालं? राहुल गांधी आणि सोनिया गांधी हे यंग इंडियनमध्ये 76% मालक आहेत, म्हणजे त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात या कंपनीची मालकी आहे. अन्य जे त्यांचे भागीदार आहेत त्याच्यामध्ये पित्रोदा, दुबे वगैरे अशी मंडळी होती. मोतीलाल व्होरा हे काँग्रेसचे खजिनदार होते. सोनिया गांधी अर्थातच अध्यक्ष होत्या. राहुल गांधी हे कार्याध्यक्ष म्हणून किंवा त्यांचे एक जनरल सेक्रेटरी म्हणून काम करायला सुरुवात झालेली होती. 2008-9 या कालावधीमध्ये काँग्रेसची देशात अनेक राज्यांमध्ये आणि केंद्रातही पूर्ण सत्ता होती.
असोसिएटेड जर्नल असेल, हेरॉल्ड असेल, याला काही प्रमाणात जाहिराती आणणं, हेरॉल्डच्या इमारतींसाठी भूखंड हे वेगवेगळ्या काँग्रेस प्रणित राज्यांमध्ये मिळवणं, हा सगळा कार्यक्रम झालेला होता. आपल्याकडे मुंबईमध्ये BKC हे अत्यंत महागड्या आणि अशा प्रतिष्ठित अशा जे एक कमर्शियल कॉम्प्लेक्स तयार झालेले आहेत, त्याच्यामध्ये या हेरॉल्डच्या नावाने एक जमीन दिली गेली. काँग्रेसचं सरकार होतं, अर्थातच त्याच्या अत्यंत स्वस्तात अशा प्रकारे ती जमीन दिली गेली. त्याचीच किंमत आज करोडो रुपयांमध्ये सहज आहे. या सगळ्या हेरॉल्डच्या मालकीच्या इमारती, जमिनी, त्यांच्या असेट्स या सगळ्याची किंमत 5,000 कोटीच्या घरात आहे. जेव्हा ही बंद पडलं प्रकाशन तेव्हा त्यांना जवळपास 90 कोटीची देणी होती. कर्मचाऱ्यांचे पगार असतील, प्रिंटिंगचे बाकीच्या गोष्टी असतील, या सगळ्याचे 90 कोटी थकलेले होते. काँग्रेस पक्षानं एके दिवशी मोतीलाल व्होरा तिथे म्हणजे कोषाध्यक्ष, सोनिया गांधी अध्यक्ष, राहुल गांधी हे त्याचे प्रमुख, या सगळ्या मंडळींनी 90 कोटी काँग्रेस पक्षाचे हे असोसिएटेड जर्नल या कंपनीकडे बिनव्याजी बिनतारणाचं कर्ज दिलं. त्या बदल्यात त्यांचे शेअर्स ठेवून घेतले. आता असोसिएटेड जर्नलकडे पैसे परत करण्याची काहीच शक्यता नव्हती, ते पैसे येणार नाही त्याची 100% खात्री सगळ्यांना होती. मग काय करायचं? मग काँग्रेस पक्ष हा असा का प्रकारे काही कर्ज देऊ शकत नाही, ते कायद्याच्या विरोधात आहे, हे सर्व या लोकांना माहिती होतं. त्यांनी यंग इंडियन ही कंपनी स्थापन करून त्या कंपनीला हे शेअर्स देऊन टाकले आणि त्या बदल्यात त्या कंपनीने काँग्रेस पक्षाला 50 लाख दिले. म्हणजे बघा, 5,000 कोटीची संपत्ती राहुल गांधी, सोनिया गांधी आणि त्यांच्या सगळ्या मंडळींनी 50 लाखात घेऊन टाकली. आता ह्याचे शेअर होल्डर होते, यांना कुणालाही न विचारता हा सगळा व्यवहार झाला आणि साहजिकच त्याची आरडाओरड सुरू झाली. सुब्रमण्यम स्वामी हे एक जागरूक गृहस्थ आहेत, खासदार होते, अजूनही ते राजकारणात कार्यरत आहेत, संघ विचाराचे आहेत. आणीबाणी काळात त्यांनी मोठं काम केलं, मोठे अर्थतज्ञ आहेत आणि परदेशातल्या विद्यापीठामध्ये त्यांना व्याख्यानं देण्यासाठी सतत निमंत्रित केलं जातं. सुब्रमण्यम स्वामी यांनी या प्रकारात लक्ष घातलं. त्यांनी ताबडतोब न्यायालयात धाव घेतली. दिल्ली कोर्टामध्ये, दिल्लीचं जे मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेट आणि सेशन्स कोर्ट याच्यामध्ये त्यांनी खटला दाखल केला 2012 साली.
त्यांनी असं म्हटलं की काँग्रेस पक्ष हा अशा प्रकारे कोणालाही कर्ज देऊ शकत नाही, हा सार्वजनिक पैशाचा अपव्यवहार, गैरव्यवहार आहे आणि त्यातून यंग इंडियन सारख्या कंपनीला यांनी हा जो काही व्यवहार केलेला आहे हा तर पूर्णपणे बेकायदेशीर आहे. याबद्दल काँग्रेसचं पक्ष, राजकीय पक्ष म्हणून असलेलं जी काय मान्यता आहे ती रद्द केली पाहिजे, ही त्यांची एक मागणी होती. राहुल गांधी, सोनिया गांधी यांच्यावर खटला भरून त्यांना तुरुंगात पाठवलं पाहिजे अशी त्यांची मागणी होती. हे सगळं प्रकरण न्यायालयात गेल्यानंतर साहजिकच मॅजिस्ट्रेटनी त्याची दखल घेतली, त्याला काही काळ जावा लागला. 2014मध्ये दिल्लीच्या मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेट कोर्टानं असं निरीक्षण नोंदवलं की हे जे काय प्रकरण आहे हेरॉल्डचं, याच्यामध्ये गुन्हेगारी स्वरूपाचा कट झालेला आहे आणि या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. आणि हे जे काय नावं आहेत, सोनिया गांधी, राहुल गांधी, मोतीलाल वोरा, कालांतरानं त्यांचं निधन झालं, या सगळ्या लोकांनी न्यायालयात हजर राहून त्याचं आपल्यावरच्या आरोपांना उत्तरं द्यावीत अशा प्रकारचं समन्स काढलं. या समन्सच्या विरोधात आता बघा, म्हणजे गेली आता 10-11 वर्ष हे प्रकरण कसं सुरू आहे, या समन्सच्या विरोधामध्ये प्रथम दिल्ली हायकोर्टमध्ये, तिथे दिल्ली हायकोर्टानं ते फेटाळून लावलं यांच्या मागण्या की समन्स रद्द करा, खटला रद्द करा, ह्या मागण्या फेटाळल्या. नंतर हे सगळे सुप्रीम कोर्टात गेले, तिकडे त्यांचे मोठे मोठे वकील तयारच आहेत, होतेच, ते सगळे केस लढतायत. सर्वोच्च न्यायालयानं देखील या प्रकरणामध्ये थेट हस्तक्षेप केला नाही, त्यांनी हे प्रकरण रद्द केलं नाही. याचा अर्थ त्यामध्ये त्या सगळ्या व्यवहारामध्ये किती काळंबेरं आहे हे न्यायालयाच्या लक्षात आलेलं होतं. न्यायालय त्याची चौकशी करावी यासाठी आग्रही होतं. हे सगळं झाल्यानंतर न्यायालयाने फक्त त्यांना एवढा दिलासा दिला की तुम्ही प्रत्यक्ष हजर राहू नका, परंतु याची उत्तरं तुम्हाला दिल्लीच्या न्यायालयात द्यावी लागतील. हे प्रकरण न्यायालयात आलं. तिथे काँग्रेस पक्षाची जे काय ज्याला अकाउंट्स म्हणतो आपण, असे 2008 ते 2011, 11-12 या काळातले हे सर्व हिशोब हे तपासले गेले पाहिजेत. त्याच्यामध्ये कशा प्रकारे पैशाचे व्यवहार झाले, कोणी कुणाला पैसे दिले, हे कुठून आले होते, यंग इंडियन्सकडे कुठून पैसे आलेले होते, या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे, अशा प्रकारच्या मागण्या होऊ लागल्या. त्या विरोधात पुन्हा हे हायकोर्टमध्ये आणि पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये अशा प्रकारे यांनी प्रकरण नेलं, ते लांबवत नेलं. आता 16 डिसेंबर ही तारीख दिल्ली उच्च न्यायालयानं या प्रकरणाच्या सुनावणीसाठी ठेवलेली आहे. त्याचा फैसला लागायचा आहे आणि यावेळेला ईडीने ज्या काही चौकशा मधल्या काळामध्ये केल्या त्यांनी यंग इंडियन्स आणि असोसिएटेड जर्नल यांची 800 कोटीची मालमत्ता गोठवली आहे, त्याच्यावरती टाच आणलेली आहे. अशा प्रकारे ह्यांची मालमत्ता सगळी अडकलेली आहे आणि आता याचं पुढचं जे पाऊल आहे ते उचलण्यासाठी ईडीने दिल्ली पोलिसांकडे हे प्रकरण पुन्हा एकदा सोपवलेलं आहे आणि दिल्लीच्या आर्थिक गुन्हा शाखेने याची चौकशी नव्यानं सुरू केलेली आहे. मधल्या काळामध्ये जे लोक ज्यांचं निधन झालं असे वगळले गेले, जे नव्यानं ह्याच्यात त्याच्या गोष्टी पुढे आल्या, म्हणजे यंग इंडियन्सला कलकत्त्याच्या एका बोगस कंपनीनं कशा प्रकारे फंडिंग केलं आणि हा सगळा काळा पैसा पांढरा करण्याचा कसा व्यवहार आहे, या सगळ्या गोष्टी पुढे आल्या. त्या सगळ्याचे संदर्भ घेऊन नवा FIR दाखल झालेला आहे. ही अतिशय गंभीर गोष्ट आहे, गंभीर बाब आहे. याच्यात पुढे काय होईल? राहुल गांधींचं पाऊल तुरुंगाच्या दिशेनं पडतंय का, असा एक प्रश्नचिन्ह या निमित्तानं तयार झालेला आहे. आपल्याला या सगळ्या माहितीविषयी काय वाटतं, या माहितीविषयी आपली प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला जरूर कळवा, अवश्य कळवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हार प्रहार च्या पुढच्या भागामध्ये आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.